एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
देशातील सर्व शेतकऱ्यांना खरीप हंगामपूर्व शेतीविषयी आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्यातून सर्व शेतकऱ्यांना शेतीविषयी मार्गदर्शन मिळावे यासाठी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून विकसित कृषी संकल्प अभियान देशभरात प्रभावीपणे राबवले जात असताना नांदेडच्या किनवट तालुक्यातील कुपटी येथे विकसित कृषी संकल्प अभियान नुकतेच संपन्न झाले. या विकसित कृषी संकल्प अभियानाच्या माध्यमातून आधुनिक तंत्रज्ञानाच्या उपयोगावर भर देण्यात आला असून या प्रसंगी विकसित कृषी संकल्प अभियानाचे मुख्य मार्गदर्शक तथा I C A आरचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर वसू यांनी शेतजमीन मातीचे परीक्षण व जमिनीतील घटक व मातीची गुणवत्ता सुधारणा आणि कीड व्यवस्थापन यावर शेतकऱ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. तर पोखर्णी येथील कृषी विज्ञान केंद्राचे डॉक्टर महेश आंबुरे यांनी शेतीला जोड व्यवसाय म्हणून पशुपालन आणि त्यांचे व्यवस्थापन आणि त्यातून मिळणारे उत्पन्न यावर शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. त्याचबरोबर कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर देविकांत देशमुख यांनी कमी खर्चात जास्त उत्पादन कसे घेता येईल यासाठी अचूक सिंचन प्रणाली, संकरित बियाणे आणि कीड व्यवस्थापनासाठी सटीक उपाय यासारख्या आधुनिक संकल्पनावर त्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत सोयाबीन लागवड, कापूस लागवड व हळद लागवड पद्धत यावर मार्गदर्शन केले असून विकसित कृषी संकल्प अभियान हे देशभरात राबवले जात असताना नांदेडच्या हदगाव, हिमायतनगर, माहूर आणि किनवटमध्ये देखील प्रभावीपणे राबवले असल्याची माहिती वरिष्ठ शास्त्रज्ञ देविकांत देशमुख यांनी ही माहिती दिली आहे.
साधारणतः आपण बघतो की एकोणतीस मे ते बारा जून या दरम्यान देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि कृषी मंत्री भारताचे शिवराज सिंग चौहान यांच्या संकल्पने संकल्पनेतून विकसित कृषी अभियान, विकसित कृषी संकल्प अभियान नांदेड जिल्ह्यात आणि भारतभर एक राबवत आहोत. याची संकल्पना जर बघितली तर खरीपाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील आणि देशातील शेतकरी बांधवांना खरीप हंगामाचे तंत्रज्ञान मार्गदर्शन हे भारतातील सर्वोच्च संस्था I C R व इतर जे शासकीय संस्था आहेत, कृषी विभाग असेल, आत्मा असेल, कृषी विज्ञान केंद्र आहे, ते योग्य वेळी त्यांना खरीपाच्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शन लाभावे हा मुख्य उद्देश. आणि शेतकऱ्यामध्ये नवचैतन्य, उत्साह अ, बाजारभावाची माहिती आणि कमी उत्पादन खर्चात चांगली शेती कशी करावी या हा मूळचा उद्देश या संकल्पनेमागे.
सर, हे विकसित संकल्प आता पूर्ण टोटल भारत देशात राबवत असताना शेतकऱ्यांचा प्रतिसाद कोण्या प्रमाणात?
आम्ही बघतो की आता माझ्या कृषी विज्ञान केंद्राचा विचार केला किंवा भारतातील एकूण सातशे एकतीस कृषी विज्ञान केंद्राचा विचार केला तर अतिशय शेतकरी बांधव या संकल्पनेचं स्वागत करत आहेत, अभिनंदन करत आहेत. अ, पूर्वी अ, खरीप हंगाम झाल्यानंतर शेतकऱ्यांना मार्गदर्शन मिळत होतं, पण ऐन खरीपाच्या हंगामाच्या अगोदर अ, शेतकरी बांधवांना हे अ, उत्पादन तंत्रज्ञान आणि इतर तंत्रज्ञानाविषयी माहिती मिळत असल्यामुळे शेतकऱ्याकडून फार चांगला सकारात्मक आणि अनुकूल असा प्रतिसाद आहे. वाडी तांड्यावर आणि दुर्गम, आता किनवट सारख्या दुर्गम भागा- भागामध्ये, माहूर सारख्या दुर्गम भागामध्ये किंवा हदगाव आणि हिमायतनगर असेल, ज्या ज्या वाडी वस्त्या तांड्यावर आम्ही गेलो तिथल्या सुद्धा शेतकऱ्याचा अ, दुपारी उन्हामध्ये किंवा रात्री सुद्धा अतिशय चांगला सकारात्मक प्रतिसाद या अभियानास.